सोसायटीच्या chairman पदी महाडिक तर व्हाईस chairman पदी गायकवाड. modnimb बृहत विविध कार्यकारी सोसायटीची निवडणूक काल पार पडली. modnimb बृहत विविध कार्यकारी सोसायटीच्या chairman पदी गणेश महाडिक तर व्हाईस chairman पदी विलास गायकवाड यांची बिनविरोध निवड करण्यात आली. सोसायटीच्या कार्यालयात पार पडलेल्या या निवडीच्या वेळी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून AS कोळी यांनी काम पाहिलं. याप्रसंगी सोसायटीच्या संचालकांपैकी 12 संचालक हजर तर एक संचालक गैरहजर होते. chairman पदासाठी अर्ज भरताना माधव सुर्वे यांनी सूचक म्हणून तर औदुंबर सुर्वे यांनी अनुमोदन, तर व्हाईस chairman पदासाठी सूचक म्हणून विजय नामदे तर संतोष पाटील यांनी अनुमोदन दिलं. जयसिंह उर्फ संग्रामसिंह शिवाजी पाटील, पोपट जाधव, माधव सुर्वे, औदुंबर सुर्वे, सुभाष माने, महादेव सुर्वे, संतोष पाटील, उद्धव सुर्वे, विजय नामदे, सोउषा जाडकर सह नूतन chairman गणेश महाडिक व व्हाईस chairman विलास गायकवाड या संचालकांसह माजी जिल्हा परिषद सदस्य भारत शिंदे, माजी सभापती नंदाताई सुर्वे, माजी सरपंच बाबूतात्या सुर्वे, कैलास तोडकरी, शिवाजी सुर्वे, बालाजी पाटील, कुरण गिड्डे, दत्तात्रय सुर्वे, गहिनीनाथ कदम यांच्यासह सचिव जीवन देशमुख उपस्थित होते. या निवडीवेळी सभासद व नागरिक देखील उपस्थित होते. निवडीनंतर गुलालाची उधळण आणि फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. नूतन chairman गणेश महाडिक व व्हाईस chairman विलास गायकवाड व संचालकांचा सत्कार करून त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.